साक्षीदार आहे. मीच का, इथलं खंडोबा मंदिर, इथला दर्गा, अगदी इथला कण अन कण त्यांची गोष्ट सांगू शकेल.
तू झाडामधला देव आहेस. आजपातूर काय बी कमी पडू दिला नाहीस. मला माफ कर, मी माफी मागतो तुझी. आणि हो, येत्या बेस्तरवारी तुला हुगी अन्न दही भात घालीन. मला माफ कर. अरे देवा, हे काय झालं? वाराळात तर रगत कसं आलं?
उद्धवा, डोळे उघड उद्धवा.
काहीच दिसत नाहीये. पापण्या धोंड्यावानी जड झाल्यात. सगळीकडे काळोख पसरलाय.
तोच तर दूर करायला आलोय आम्ही. आम्ही आहोत दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु. आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ, श्रीपाद श्री वल्लभ. आम्हीच होतो नृसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
पटली सगळी ओळख पटली स्वामी, सगळी ओळख पटली.
घेऊ नकोस, घेऊ नकोस, घेऊ नकोस. मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी, मी तुझ्या पाठीशी.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी.
समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.